C Marathi, चर्चाही होणारच.
जिहादी विचारसरणीच्या समूहाकडून नेहमीच हिंदूंवर विनाकारक अत्याचार केले जातात. त्यामुळे हिंदूंच्या संरक्षणासाठी एकजूट करून लढा देणं गरजेचं आहे. याकरता हिंदू समाजात जनजागृती करून अन्यायग्रस्त कुटुंबांना संरक्षण देत जिहादींच्या हिंदूवरील अत्याचाराला सडेतोड उत्तर द्या, असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शिरोळ तालुक्यातील कनवाड इथं घडलेल्या अमानुष घटनेत विधर्मींकडून अक्षय कोळी यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि घराची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणात पीडित अक्षय कोळी आणि त्यांच्या कुटुंबावर अन्याय झाला असून अक्षय कोळी व कुटुंबियांना न्याय मिळावा, त्यांच्या पाठीशी उभं राहत सकल हिंदू समाज यांच्या वतीनं गुरुवारी शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कनवाड इथं झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी आमदार संग्राम जगताप बोलत होते. हरिभक्त परायण संग्राम भंडारे बोलताना म्हणाले की इस्लामी सत्ता निर्मितीसाठी विधर्मींकडून हिंदूंवर जाणीवपूर्वक अत्याचार करण्याचे प्रकार वारंवार घडतात. आपलं रक्षण करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे. यानंतर हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन देण्यात आलं. कनवाड प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, पीडित कुटुंबाला तातडीनं न्याय द्यावा, भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी दिलीप मानगावे, श्री माने यांनी मनोगत व्यक्त केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या मोर्चासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
नागपूर जिल्ह्यातील कनवड या गावामध्ये जे आज अक्षयजी कोळी यांच्यावरती जो काही प्राणघातक हल्ला काही एक जमावाने, विशिष्ट जमाव जिहादी लोकांचा त्या त्या ठिकाणी करण्यात आला, त्याचा निषेधार्थ आज या ठिकाणी प्रांत कार्यालयामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे आणि प्रशासनाला सांगण्यात आलं आहे, सूचित करण्यात आलं आहे की अशा प्रकारे कुठल्याही प्रकारे हिंदू समाजाचा अन्याय हा कदापि आम्ही सगळे हिंदू बांधव म्हणून, हिंदू कार्यकर्ते म्हणून आम्ही सहन केला जाणार नाही. तर मग त्याला संपूर्ण संरक्षणाची जबाबदारी ही प्रशासनाने, इथल्या स्थानिक प्रशासनाने त्याच्यावरती घ्यावी, त्याला संरक्षण द्यावं आणि या संपूर्ण झालेले जे काही आरोपी आहेत, घटना जी घडलेली आहे यांच्यावरती अगदी एक लोचट कारवाई ज्याला आपण म्हणू शकतो तशा प्रकारची कारवाई झालेली आहे. त्याच्यावरती मोठी कारवाई होणं अपेक्षित होतं. म्हणजे हिंदू समाजावरती कुठेतरी असा प्राणघातक हल्ला करायचा आणि त्यात काहीतरी मेसेज द्यायचा, एक उदाहरण सेट करायचा, असा जो काही प्रयत्न जिहादी लोकांकडून करण्यात आलेला आहे ते कदापि या ठिकाणी होणार नाही आणि त्याला वेळप्रसंगी एक चांगल्या प्रकारचं उत्तर देण्याचं काम देखील त्या ठिकाणी हिंदू समाजाच्या वतीने केलं जाणार आहे.